हॅलो सर्वांना, मी श्रुती. आज अक्षय तृतीया. तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण शिराची रेसिपी बघूया. तो पण प्रसादाचा शिरा मी करून दाखवणार आहे. बघा मग, चला. मी सांगितल्याप्रमाणे आज आपण प्रसादाचा शिरा करणार आहोत. तर त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. सगळं साहित्य मी ह्या वाटीने मोजून घेतलं आहे. ओके, ही वाटी आहे एक. ओके, हे ह्या वाटीतलं मोजमाप सव्वा वाटी असं. ओके, सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप जे मी आता कढईत टाकलेलं आहे, सव्वा दोन वाटी साखर, सव्वा चार वाटी तूप, सेम हां हीच वाटी. आणि हे पिकलेलं केळं होतं ते स्मॅश करून घेतलं आहे. आणि आवडीप्रमाणे आपले ड्रायफ्रूट्स घ्यायचे. मी काजू घेतलेत, मनुका घेतले, चारोळी घेतली आहे. ओके, आत्ता हे सगळं मी आता तुम्हाला रेसिपी स्टार्ट करून दाखवते. चला आता मी रेसिपी सुरू करत आहे. ओके, त्यासाठी मी आधी रवा टाकला आहे. हा रवा तसा निवडण्याची गरज नाही, पण मी थोडा निवडला आहे. आता ह्याला भाजू देऊया. प्रसादाचा शिरा करताना ही माझी भांडी आहे ती फक्त मी देवाला जो नैवेद्य दाखवतात ना ती वेगळी आहे माझी सोवळ्याची भांडी. कढई, हा डाव हा फक्त गोडाचे पदार्थ वगैरे असे करण्यासाठी. आता रवा शिजतोय, तो शिजतानाच मी हे पण टाकते, म्हणजे भाजला जाईल ते पण, आणि हे पण त्याचा फ्लेवर उतरेल सगळा केळ्याचा, आणि त्याच्यात ते मिळून पण जाईल केळं. तर हा रवा भाजतो इथे, त्याच्यामध्ये मी ऑलरेडी केळं टाकलेलं आहे.
आता मी त्याच्यात हे ड्रायफ्रूट्स पण टाकते. म्हणजे ते पण याच्यामध्ये भाजले जातील. ह्या शिऱ्यावरून मी एक किस्सा सांगते. माझं लग्न झालेलं ना तेव्हा पहिल्यांदा असा एक गोडाचा पदार्थ करतात ना, तर माझ्या सासूबाईंनी सांगितलं शिरा कर म्हणून, आणि मी ना शिरा करायला घेतला. तो शिरा मी भाजलाच नाही. शिरा मी भाजला नाही आणि त्याच्यात सगळं ते साहित्य वगैरे टाकलं, तर ते काहीतरी वेगळंच झालं ना तो पदार्थ. <laughs> माझं जाम तेव्हा हसू झालेलं. तिथपासून म्हटलं शिरा मी परफेक्टच करणार आता. आणि नंतर मग शिरा मला चांगला जमायला पण लागला. म्हणजे आपल्या चुकातूनच आपण शिकत असतो, हो की नाही? आता तो चांगला भाजला गेलाय, दाखवते तुम्हाला. हा पहा, चांगला भाजला गेलाय शिरा, रवा. आता आपण त्याच्यात हे सव्वा चार वाटी जे मिल्क घेतलं ना दूध, ते घालूया. ओके, आता हे मी असं झाकून घेणार, त्याच्यावर झाकण ठेव, त्याच्यात ते मी झाकण ठेवलेलं आहे. त्याच्यात आता ही मी थोडीशी हे घेतली आहे वेलची पूड, ती टाकते. आता दाखवते तुम्हाला ते कसं झालंय ते. त्याच्यानंतर मग आपण त्याच्यात साखर घालणार आहोत. ते पहा, हे आता हे असं दिसतंय. आता त्याच्यात साखर जाईल. ओके, आता त्याच्यात साखर घालते. ही आहे सव्वा दोन वाटी साखर. आता साखर वितळून त्याचं पण मॉइश्चर पकडलं जाईल त्याच्यात.
या दाखवते कसा दिसतो शिरा ते. हे पहा, आता मी याला झाकण लावून ठेवून देते. हं? शिरा अतिशय चविष्ट आणि मऊसूत होतो. आता हे मी पाच मिनिटांसाठी असंच बंद करून ठेवून देणार. मध्ये मध्ये उघडायचं. हा पहा, अशा रीतीने आपला प्रसादाचा शीरा रेडी आहे. हॅलो, तुम्हाला जर आजची माझी प्रसादाच्या शिराची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंट करायला विसरू नका. Thank you.